ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण प्रेम आणि शांती यावर बोलणार आहोत. म्हणजे हे शब्द आपण नेहमी एकत्र ऐकतो, हो ना?
हो, अगदी. पण तरीही प्रेम अनेकदा अशांतीचं कारण ठरतं.
बरोबर. आणि म्हणूनच आज आपण श्रीमाताजींच्या विचारांमधून आत्मनिर्भर प्रेम म्हणजे काय आणि त्याचा शांतीशी काय संबंध आहे हे समजून घेणार आहोत.
हम्म.
उद्देश हा आहे की प्रेमाचा एक वेगळा, जरा सखोल पैलू पाहावा.
आणि त्यातून मिळणारी शांती कशी असते हे पण समजावून घ्यावं.
अगदी. तर मग सुरुवात करूया. श्रीमाताजींच्या मते हे आत्मनिर्भर प्रेम म्हणजे नेमकं काय?
हा शब्दच मुळात खूप विचार करायला लावणार आहे, आत्मनिर्भर प्रेम.
हो.
म्हणजे अम, कसं आहे, हे प्रेम स्वतःमध्येच पूर्ण आहे. त्याला बाहेरून काहीतरी मिळावं किंवा परतफेड हवी अशी अपेक्षा नाहीये.
अच्छा.
कशावर अवलंबून नाही.
बरोबर. आणि इथेच मला वाटतं पहिलं महत्वाचा मुद्दा येतो. म्हणजे जेव्हा एखादी व्यक्ती ईश्वरावर खरं प्रेम करते,
हो, परमतत्वावर.
तेव्हा ते प्रेम आपोआपच सगळ्या सृष्टीवर पसरायला लागतं, म्हणजे त्यातील प्रत्येक जीवावर.
अगदी. आणि गंमत म्हणजे यात जवळचे संबंध असू शकतात बरं का, पण त्या प्रेमाचा आधार वेगळा असतो. म्हणजे सामान्य मानवी प्रेमासारखा नाही, जिथे स्वार्थ असतो किंवा अ, काय म्हणतात त्याला?
मालकी हक्काची भावना.
बरोबर, ती नसते इथे. परतफेडीची अपेक्षा न बाळगता स्वतःला देऊ करणारे असे प्रेम असते.
हं. यात माझं किंवा तुझं असं काही नसतं.
नेमकं तेच. आणि हाच फरक महत्वाचा आहे. जिथे अपेक्षा नाही, मालकी हक्क नाही.
तिथे संघर्ष नाही.
अगदी. तिथे अशांतीला जागाच उरत नाही.
म्हणजे हे प्रेम आपल्याला बांधत नाही, उलट अधिक मोकळं करतं.
हो, तसंच काहीसं.
पण मग एक मिनिट, याचा अर्थ असा घ्यायचा का की आपण जवळची नाती ठेवूच नयेत, कारण त्यात कुठेतरी अपेक्षा येऊ शकते?
नाही नाही, तसं नाही. मुद्दा हा आहे की त्या नात्यांचा पाया काय आहे. जर तो फक्त गरज, स्वार्थ किंवा एकमेकांवर हक्क गाजवणं असेल,
तर मग अशांती येणारच.
हो, पण जर आधार व्यापक असेल, म्हणजे समोरच्या व्यक्तीमध्ये जो ईश्वरीय अंश आहे त्यावर प्रेम करणं, त्यांच्या आत्म्याच्या प्रवासाचा आदर करणं, तर मग ते नातं बंधन नाही, उलट विकासाला मदत करणारं ठरतं.
हं.
हे प्रेम निवडक नसतं, ते सगळ्यांसाठी असतं, जरी काहींशी आपले संबंध जास्त जवळचे असले तरी.
हे महत्वाचं स्पष्टीकरण आहे. आणि यातूनच पुढचा मुद्दा येतो जो मला खूपच आकर्षक वाटला.
कोणता?
प्रेमाच्या आनंदासाठी प्रेम करणे ही शांत आणि आनंदी जीवनाची सर्वोत्तम स्थिती आहे.
हम्म, हे खूप खोल आहे.
याचा नेमका अर्थ काय?
म्हणजे बघा, प्रेमातून काहीतरी मिळवायचं आहे, सुख, समाधान, सुरक्षितता ही अपेक्षा न ठेवता प्रेम करण्याची जी क्रिया आहे ना, तीच स्वतःमध्ये एक आनंद आहे, एक उत्सव आहे.
हो.
सर्व सृष्टीतील त्या ईश्वरावर प्रेम करणं म्हणजे त्या प्रेमाच्या अनुभवातच समाधान मांडणं.
अच्छा, म्हणजे कोणतीही अट नाही, हिशोब नाही.
अगदी. जसं आपण म्हणतो ना, फूल सुगंध देतं, ते काहीतरी मिळवण्यासाठी नाही देत, तो त्याचा स्वभाव आहे, तसंच काहीसं.
हो. हां. वा.
म्हणजे प्रेमाकडे व्यवहार म्हणून नाही, तर एक नैसर्गिक अभिव्यक्ती म्हणून बघायचं.
बरोबर.
आणि जेव्हा प्रेम असं सहज, स्वाभाविक होतं, निरपेक्ष होतं,
तेव्हा ते संघर्षाचं कारण बनत नाही.
अगदी, कारण मग अपेक्षाच नाही, त्यामुळे अपेक्षाभंगाचं दुःख नाही, मालकी हक्काचा दावा नाही, त्यामुळे असुरक्षितता किंवा मत्सराला जागाच नाही.
हम्म.
आणि हे सगळं आपल्याला त्या अंतिम विचाराकडे घेऊन जातं खरी परिपूर्ण शांती कशी मिळवायची?
हो.
खरी आणि परिपूर्ण शांती तेव्हाच मिळते जेव्हा व्यक्तीची इच्छा आणि ईश्वराची इच्छा एकरूप होतात.
एकरूप होतात.
हो, श्रीमाताजींच्या शब्दात सांगायचं तर ईश्वराची जी इच्छा आहे, अगदी तीच इच्छा बाळगण्यामध्ये जर त्याची परिणती झाली, तर मग तेथे परिपूर्ण शांती असते.
ईश्वराची इच्छा आणि स्वतःची इच्छा एकरूप होणं हे ऐकायला खूप मोठं वाटतं. म्हणजे व्यवहारात हे कठीण नाही का?
कठीण नक्कीच आहे, पण त्याचा अर्थ समजून घेतला पाहिजे.
काय अर्थ आहे त्याचा?
अहंकाराचा त्याग, समर्पण.
होय, त्याचा गाभा तोच आहे. म्हणजे मी आणि माझे या भावनांच्या पलीकडे जाणं.
हम्म.
आपल्या ज्या वैयक्तिक इच्छा आहेत, आकांक्षा, अपेक्षा, त्या सगळ्यांना त्या मोठ्या ईश्वरी योजनेशी जुळवून घेणं.
म्हणजे स्वतःचं अस्तित्व संपवणं नव्हे.
नाही, अजिबात नाही. उलट आपल्या मर्यादित स्वला त्या अमर्याद विराट अस्तित्वाशी जोडणं आहे. जेव्हा आपली इच्छा त्या मोठ्या प्रवाहाचा भाग बनते, तेव्हा संघर्ष आपोआप थांबतो.
कारण मग जे घडतंय ते आपल्या इच्छेविरुद्ध नाही, तर त्या इच्छेनुसारच घडतंय जिला आपण आपलंसं केलं आहे. तिथे मग विरोध उरत नाही.
समजलं. तर या सगळ्या चर्चेचा आपण सार काढायचा प्रयत्न केला तर श्रीमाताजींच्या विचारानुसार खरं आत्मनिर्भर प्रेम जे निरपेक्ष आहे
हम्म, ज्यात मालकी हक्क नाही.
आणि जे सर्वांमधल्या ईश्वरी तत्वावर केंद्रित आहे, तेच आंतरिक शांती मिळवण्याचा मार्ग आहे.
बरोबर. बरोबर, अगदी बरोबर. आणि या मार्गाचं शिखर म्हणजे स्वतःच्या इच्छेला ईश्वरी इच्छेशी एकरूप करणं.
जिथे मग फक्त परिपूर्ण शांती उरते.
हो.
छान.
आणि जाता जाता एक विचार येतोय मनात.
बोला ना.
हा जरी पूर्णपणे आध्यात्मिक संदर्भ असला तरी यातली काही तत्व आपल्या रोजच्या जगण्यात पण उपयोगी पडू शकतात, नाही का?
कसं काय?
म्हणजे आपल्या साध्या मानवी नात्यांमध्ये सुद्धा अपेक्षा आणि नियंत्रण याच्यात थोडं पलीकडे जाऊन फक्त देण्याच्या आनंदासाठी प्रेम करण्याचा प्रयत्न केला तर, किंवा ती जी मालकी हक्काची भावना असते ती थोडी बाजूला सारून जास्त मोकळेपणानं नाती जपली तर कदाचित आपल्याला थोडं जास्त शांत वाटेल, जास्त समाधानी.
खरंय, विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच. कदाचित छोट्या छोट्या बदलांमधूनही फरक पडू शकेल.
हो ना, यावर विचार करायला हरकत नाही.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.